मिरज तालुक्यातील बेडग येथे पिकअप टेम्पोला सिनेस्टाईल पाठलाग करून 7 लाख रुपयांची रोकडीची लूटमार, वाहनाची तोडफोड, हल्लेखोराच्या हातात धारदार शस्त्रे असल्याचा फिर्यादीचा आरोप. मिरज तालुक्यातील बेडग येथे कर्नाटकच्या दिशेने जाणाऱ्या पिकअप गाडीचा सिनेस्टाईलने पाठलाग करून त्या पिकअप गाडीवर कोयता आणि तलवार हल्ला करून 7 लाख रुपयांची रोकड लुटल्याची घटना मिरज तालुक्यातील बेडग येथे घडली आहे. पुण्याहून काही जण कर्नाटकातील विजापूरच्या दिशेने किराणामाल खरेदीसाठी निघाले होते. यावेळी संबंधित पिकअप ही मिरजच्या बेडगजवळ आली असता त्यावेळी शनिवारी मध्यरात्री पिकअप गाडीचा पाठलाग करणाऱ्या अज्ञात 5 ते 6 चोरट्यांनी त्यांची पिकअप अडवली. त्यानंतर वाहनावर हल्ला केला. तसेच पिकअपमध्ये असणाऱ्या 2 ते 3 जणांवर देखील हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर चोरट्याने पिकअपमधील 7 लाख रुपयांची रोकड चोरून पलायन केले असल्याचे फिर्यादींनी सांगितले आहे. याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात फिर्यादींनी धाव घेतली असून संबंधित चोरट्याच्या मागे पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहेत.
सोनटक्के.
परत सांगा.
माझं नाव विकास शंकरराव सोनटक्के.
हां.
मी पुण्यावरून आलतो. माझ्या मागं त्या ह्याच्यापासून आपलं कुठलं होते त्या ब्रिजपासून माझ्या मागं गाड्या आल्या दोन. असं माझ्या वाटलं नाही की हे करतील म्हणून. इथं आले आणि परत गाडी लावली त्यांना आडवी, डोलीवर गाडी लावली. मी त्यांना साईड उतरले, कोयता मारा सरले. 5-6 जण होते, त्यांच्या सगळ्याच्या हातात कोयते होते मोठमोठा इथलाले. काचावर मारला माझ्या आणि गाडी परत त्यांना आडवी लावली. मी काढायला गेलो, गाडी गाडी खाली गेली. विजापूरला मला नाही चाललं होतं, किराणा दुकान आहे माझं. गाडी 7 लाख रुपये कॅश घेतली, त्याने कोयते मारले आणि आम्ही पळून गेलो जीव वाचवण्यासाठी. तो कॅश घेऊन फरार झाले.
गाडीने आम्हाला अडवलं होतं. त्या गाडीचा नंबर MH 10 DT 4517 हा होता. हां, आणि स्विफ्ट एक होती, पण स्विफ्टचा नंबर काही दिसलेला नाही आहे. असे मिळून 5-7 लोक होते, त्यांच्या हातात कोयते, तलवारी वगैरे होते.